ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला, अधिकार दिला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे जमलेले माझे मित्रमैत्रिणी, नमस्कार. माझे नाव श्राव्या सुप्रिया रवी दारेवार. मी आज तुम्हाला ज्ञानाचा सूर्य, दीन दलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सर्वांना दिव्य संदेश देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास येथे उभी आहे. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आपण सर्व साजरी करत आहोत. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे बाबासाहेबांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण साताऱ्यात तर माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण मुंबई येथे झाले. नंतर छत्रपती शाहू महाराज यांच्या मदतीने ते इंग्लंड येथे गेले व बॅरिस्टरही झाले. सन एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी मूकनायक नावाचं पाक्षिक काढले. सन एकोणीसशे चोवीस मध्ये बहिष्कृत हितकारिणी ही संस्था स्थापन केली. सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये त्यांनी रायगड जिल्ह्यातील महाडच्या चवदार तळ्यावर अस्पृश्यांना पाणी पिता यावे म्हणून सत्याग्रह केला. तसेच नाशिक जिल्ह्यातील अस्पृश्यांना देवाचे दर्शन घेता यावे म्हणून काळाराम मंदिरात सत्याग्रह केला. बहिष्कृत भारत, जनता, समता इत्यादी वर्तमानपत्राद्वारे अस्पृश्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठविला. अस्पृश्यांनी अस्पृश्यांची शैक्षणिक व आर्थिक उन्नती होण्यासाठी त्यांनी मुंबई येथे सिद्धार्थ महाविद्यालय तर औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय सुरू केले. स्वतंत्र भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात ते विधिमंत्री म्हणून कार्यरत होते. नंतर त्यांची मसुदा समितीमध्ये अध्यक्ष म्हणून निवड झाली व ती व व भारतीय व भारतीय संविधान निर्मितीची जबाबदारी त्यांना देण्यात आली व ती त्यांनी चोख बजावली. तसेच त्यांनी अनेक महत्त्वाच्या समित्यांवर काम केले. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग असल्याने ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले गेले. सन एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. शेवटी मी इतकंच म्हणेन शेवटी मी इतकंच म्हणेन अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे म्हणावे किती उपकार, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.